महाड येथे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचे दहन करून शालेय अभ्यासक्रमातून मनुस्मृतीमधील श्लोक काढून टाकावा यासाठी आंदोलन केले. या दरम्यान जितेंद्र आव्हाड यांच्याकडून डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटो असलेल्या पोस्टरही फाडण्यात आले आणि यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी या कृतीची माफी मागताना असे सांगितले की, भावनेच्या भरात हे माझ्याकडून झाले याबद्दल मी जाहीर माफी मागतो आणि आंबेडकरी जनता मला समजून घेऊन मोठ्या मनाने माफ करेल असा विश्वास दाखवला होता. मात्र याचे पडसाद आता राज्यात उमटताना दिसत आहेत. आज अहमदपूर येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करण्यात आले. कृतीचा जाहीर निषेध करण्यात आला. मोर्चात अहमदपूर भाजपा पदाधिकारी यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. यात प्रामुख्याने जिल्हा सरचिटणीस भारतीय जनता पार्टीचे भारत चामे, राजकुमार मजगे, तालुकाध्यक्ष प्रताप पाटील, ओम पुणे, चंद्रशेखर डांगे, बालाजी सारोळे, नाथराव केंद्रे, अमित रेड्डी, रामनाथ पलमटे, काशीनाथ स्वामी, मननभाई शेख, परमेश्वर पाटील आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.